राज्यातल्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळणाऱ्या खेळाडूंना वैद्यकीय विमा कवच उपलब्ध करून देण्यासाठी क्रीडा विभागानं तातडीनं प्रस्ताव सादर करावा असे निर्देश उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज दिले. पवार यांच्या अध्यक्षतेखाली क्रीडा विभागाची आढावा बैठक आज झाली, त्यावेळी ते बोलत होते. क्रीडा क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाच्या विविध विभागांच्या ताब्यात असलेली मै खेळांची मैदानं क्रीडा विभागाकडे वर्ग करण्याचा प्रस्ताव तयार करून तो मंत्रिमंडळासमोर मांडावा. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारासाठी प्रावीण्यप्राप्त खेळाडू आणि क्रीडा संघटनांचा समावेश करण्यासाठी शासन निर्णयात सुधारणा कराव्यात. तसंच महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन आणि राज्यातील मान्यताप्राप्त क्रीडा संघटनांचे प्रतिनिधी शासनाच्या निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घ्यावेत अशा सूचनाही त्यांनी केल्या. या बैठकीला क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. येत्या दसऱ्याला होणाऱ्या एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमासाठी नागपूर महानगर.